गेल्या 10 ते 12 दिवसापासून केला ग्रुपच्या अन्यायकारक वागणुकीच्या विरोधात शेकडो कामगार सिन्नर तहसील समोर शिवछावा संघटनेच्या माध्यमातून उपोषण आंदोलन करीत असून 10 दिवस उलटूनही संबंधित व्यवस्थापन व सरकारने कुठल्याही प्रकारची दाद देत नसून आता उपोषणकर्त्यांची प्रकृती खालावत आहे. म्हणूनच आता कुठल्याही व्यक्तीला कसलाही त्रास झालाच त्याची सर्वस्वी जबाबदारी ही कंपनी प्रशासनाची असेल, असा इशारा यावेळी उपोषणकर्त्या कामगारांनी दिलाय. सिन्नर तालुका सहकारी औद्योगिक वसाहत मुसळगाव येथे असलेल्या केला ग्रुपच्या 3 युनिट कार्यरत असून त्यात सिन्नरचे स्थानिक असंख्य कामगार गेल्या 30 ते 40 वर्षापासून काम करीत आहे. कोरोना काळातही अत्यल्प मानधनावर या कामगारांनी या ठिकाणी काम केले. मात्र आता केला ग्रुपने सर्व कामगारांना कमी करण्याचा घाट रचला असून असंख्य कामगारांवर राज्याबाहेर असलेल्या कंपनीत स्थलांतरित करण्याचे ठरवले, जे आता या उतरत्या वयात कामगारांना शक्यच होत नसल्याने त्यांना कामावरून काढून टाकण्यात येत आहे. म्हणूनच 3 कंपन्यातील सुमारे 400 ते 500 कामगारांनी एकत्रित येत शिवछावा संघटनेच्या नेतृत्वाखाली आमरण उपोषण आंदोलन सुरू केले. उपोषणस्थळी असंख्य सेवाभावी संघटना, राजकीय पुढारी आदींनी फक्त भेट दिली, मात्र तोडगा काही काढून दिला नाही. म्हणूनच उपोषणाच्या 10व्या दिवशी अनेक उपोषणकर्त्यांची प्रकृती खालावली असून वेळीच कंपनी व्यवस्थापकांनी योग्य तो निर्णय घ्यावा, अन्यथा कुठल्याही व्यक्तीला काहीही झाल्यास त्याची सर्वस्वी जबाबदारी ही कंपनी व्यवस्थापन व राज्य शासनाची असेल, असा इशारा यावेळी देण्यात आला. SC न्यूजसाठी शुभम क्षत्रिय.
या ठिकाणी 15 तारखेला सिन्नर तहसील कार्यालयासमोर जे केला कंपनीचे ग्रुप आहे, तिन्ही कंपन्या आहेत, त्यांचं उपोषण चालू झालेलं आहे आणि त्याच वेळेस प्रशासनाला सगळ्यांना कळवण्यात आलेलं होतं आणि नंतरच उपोषणाला सुरुवात झाली. 15 सप्टेंबर या दिवशी उपोषणाला सुरुवात झाली. आमच्या शिवछावा संघटनेच्या अध्यक्षा संगीताताई मुरकोटे आणि त्याचबरोबर महिला असतील त्या उपोषणाला बसलेल्या आहेत. आज उपोषणाचा 11वा दिवस आहे आणि 11व्या दिवशी जर एका महिलेची तब्येत, त्या महिलेचं नाव आहे संगीता मुरकोटे आणि त्यांनी सूचना दिलेल्या होत्या, त्यांना बीपीचा आजार आहे आणि शिवाय एक किडनी आहे, त्यांची तब्येत आज खालावलेली आहे. याला जबाबदार कोण राहणार आहे? प्रशासन त्याला जबाबदार राहणार आहे. डॉक्टर लोक येतात, सलाईन देतात, गोळ्या देतात, निघून जातात. परंतु आज जर कमी जास्त झालं ताईंचं, सर्वांनी आज एकजूट केलेली, तिन्ही कंपन्यांचे जे कामगार आहेत उपाशी मरतायत. आज निरोप काय येतो, ज्याप्रमाणे चिमणी पाखरं जसं दाणे टाकल्यानंतर एकत्र येतात त्याच उतीप्रमाणे सर्व कामगार, कोणी काही निरोप आणल का, कोणी आम्हाला न्याय देईल का, आता न्याय कोण देणार, याच्यावर सर्वांचं लक्ष केंद्रित झालेलं आहे आणि बघू आम्हाला न्याय कोण देतं आणि कधी मिळणार आहे.
नमस्कार. आज उपोषणाचा 11वा दिवस आहे. आमच्या संगीताताईंची तब्येत खूप खालवली आहे, तरी स्थानिक प्रशासनाने काहीच दखल घेतलेली नाही आहे. तरी आमची अशी मागणी आहे की लवकरात लवकर दखल घ्यावी व आमच्या कामगार बंधूंच्या मागण्या लवकरात लवकर पूर्ण कराव्या.
संघटना आमच्या संगीताताई मुरकुटे यांनी शिवछावा संघटनेतर्फे केला कंपनीच्या तिन्ही ग्रुप साठी आज 15 तारखेपासून आमरण उपोषण सुरू केलंय. त्यात 15 कामगार बसलेले, त्यांच्या महिला बसलेले आहे. प्रशासनाला 5-5 वेळा कागदपत्र देऊन सगळ्यांना निवेदन दिलेलं आहे. सगळ्यांचं परवानगीनिशी आम्ही इथं बसलोय. पण 15 तारखेपासून फक्त प्रशासनाचे लोक येतात आणि आम्हाला फक्त काहीतरी तुम्हाला खेळवायला म्हणून दाखवून आणि निघून जातात. लक्ष मात्र कोणीच देत नाही. आमच्या लोकांच्या तब्येती खालावल्या, डॉक्टर येतात, सलाईन लावतात, निघून जातात. पण त्याच्यानंतर काय? आणि ह्या महिला मुलाबाळांसह आम्ही सगळे येऊन बसलोय. आणि ह्या संगीताताई बघा यांची अवस्था, ही असं असतानाही प्रशासन येत नाही आणि त्याच्यावर काही दखल घेत नाही. ही एवढी मोठी शोकांतिका आमच्याच भूमिपुत्रांसाठी, आपलाच सगळे हक्क असतानाही आमची जर अशी अवस्था असेल तर आम्ही कोणच्यावर आणि कधी आणि किती विश्वास ठेवायचा? इथलं स्थानिक प्रशासन काय करतंय? झोपलंय की जागा आहे का झोपल्याचा सोंग आणतंय, हे आम्हाला अद्याप कळालं नाही. आम्ही याची वाट बघतोय का आम्हाला कोणीतरी न्याय द्यावा. आम्ही त्याच्यासाठी आज किती दिवस, आज 11वा दिवस असतानाही आम्हाला काही हे नाही. आज 11 दिवस झाले, प्रशासनाचा एकही काही हे येत नाही आम्हाला. असं समाधानकारक आम्हाला काही दिसत नाही. आशेचा किरण म्हणून निदान त्यांनी आमचं काहीतरी समाधान करावं, ही आमची खूप कळकळीची इच्छा आहे. आणि इथं एकच हे आहे, मालकाला जर इथं कोणी प्रशासन घेऊन आलं तर सगळे प्रश्न सुटतील. एवढं एकच हे करून मालकावर आम्ही खूप नाराज आहे. आणि मालकाने आमच्या समस्या नाही सोडवल्या किंवा आमच्या घरच्यांना जर काही झालं तर ही पूर्ण जबाबदारी आम्ही मालकावर देणार आहे. आणि आम्ही मालकाच्या पुढचं उपोषण आमचं मालकाच्या बंगल्यावर असणार आहे.
आज या ठिकाणी आम्हाला बसून 11 दिवस झाले. आम्ही तिघं ग्रुपचे माणसं सर्व एकजुटीने या ठिकाणी बसलेलो. आमच्या मागण्या एवढ्याच आहे की आमचे जे कामगार बंधू आहेत आज त्यांचे वय अगदी 2-2, 4-4 वर्षाच्या सर्व्हिस बाकी राहिले आणि त्यांना UP Bihar सारख्या ठिकाणी ट्रान्सफर करताय. तर बाहेरच्या राज्यातले लोक आमच्याकडे कामं करतायत आणि स्थानिक लोकांना सर्व्हिस देत नाही. बाहेरच्या लोकांना आज सर्व्हिस देऊन राहिले पण आम्हाला देत नाही. याचं कारण का? अहो, आम्ही इथले स्थानिक भूमिपुत्र असून आम्हाला जर इथं जॉब देत नाही आणि बाहेरच्या लोकांना देत आहे. आज 2 वर्ष 3 वर्ष झाले आमचे पगार वाढ नाही, डीए वाढ नाही, कुठल्याही प्रकारच्या सुविधा द्यायला तयार नाही. आज इथं बसून आम्हाला 11 दिवस झाले, कुठलंही स्थानिक प्रशासन येऊन आमचे काही कुठल्याही गोष्टीकडे लक्ष द्यायला तयार नाही. जो येतो तो फक्त आश्वासन देतो. आम्ही पार निवेदन सर्वांना दिले, प्रत्येक जण येतो फक्त हो तुमचं काम होईल काम होईल, पण कोणीच पुढे येऊन काही म्हणत नाही.
आज या ठिकाणी सर्व कामगार, त्यांच्या घरचे लोक सर्व अगदी तळमळतीने इथं बसलेले आहेत, पण कुठल्याही शासकीय अधिकारी किंवा कुठलंही मॅनेजमेंट किंवा स्थानिक पातळीवरती कुणीही कामगारांची बाजू घेतलेली नाही. फक्त जो येतो तो सांगतो आम्ही तुमच्या पाठीमागे उभे आहेत, तुम्ही चालू ठेवा. अहो असं किती दिवस चालू ठेवायचं? म्हणजे कामगार मेल्याची वाट बघणार आहेत का? ज्यावेळेस कामगार मरतील त्यावेळेस तुम्ही जागे होणार. म्हणजे कामगारांनी काहीतरी वेगळा पवित्रा घेतला पाहिजे अशी ते वाट बघतायत. आणि याचा एक एकंदरीत अंदाज असा दिसतोय, दररोज मालकाचे निरोप येतात स्थानिक लोकांना, ते सांगतात आज मालक मुंबईला आहे, आज दिल्लीला आहे, उद्या इकडे तिकडे, पण येणार कधी इथं तो? म्हणजे कामगारांनी जी शेवट आत्मदहन होईल तेव्हाच तो येणार असं वाटतंय. आणि आमच्याकडे शेवटचा पर्याय आता तोच आहे, आम्ही आत्मदहन करू असा ठामपणे मी जाहीर सर्वांच्या वतीने सांगतो. आणि जर मालक इथं येणार नसेल तर आम्ही तोच शेवटचा पर्याय करू. आणि या सर्व गोष्टीला स्थानिक प्रशासन आणि स्वतः वैयक्तिक मालक जबाबदार असणारे ही सर्वांच्या वतीने मी ग्वाही देऊन सांगतो.
आमरण उपोषण चालू आहे. उपोषणाचा आज 11वा दिवस आहे. 11वा दिवस असल्यामुळे आज ताईंची प्रकृती पूर्ण खालावलेली आहे. तर त्यांच्या प्रकृतीची पण काळजी घेतली पाहिजे आणि प्रशासनाने समोर येऊन आम्हाला योग्य तो न्याय दिला पाहिजे.
नमस्कार, मी डॉक्टर खैरनार, नगरपालिका दवाखाना मेडिकल ऑफिसर. गेल्या 11 दिवसापासून यांचं केला कंपनीचं उपोषण चालू आहे. मला पहिल्या दिवसापासून तहसीलदारांनी शासनाने पत्र दिलेलं की तुम्ही यांचे वेळोवेळी मेडिकल चेकअप करून यांची प्रकृतीची देखभाल करत जा म्हणून. हे आम्ही बऱ्यापैकी इथे येत असतो. ते यांचे आता आज 11वा दिवस म्हटल्यावर आणि संबंधित ज्या मुरकुटे मॅडम आहेत त्यांची मी हिस्ट्री घेतली, त्यांना किडनी एक नाही आहे, एकच किडनी आहे. जनरली ह्या ज्या उपोषणाचा परिणाम आपल्या किडनीवर खूप वेळा होतो, त्याच्यामुळे त्याची म्हणजे जर उद्याची त्या किडनी फेल्युअरमध्ये वगैरे गेल्या किंवा काही कॉम्प्लिकेशन झालं तर कदाचित त्यांच्या शारीरिक हानी पण होऊ शकते. त्याच्यामुळे आज 11वा दिवस आहे, त्यामुळे 100% आता यांच्या उपोषणासाठी काहीतरी तडजोड नक्कीच झाली पाहिजे, काहीतरी मधला मार्ग निघाला पाहिजे. कारण सगळ्यांच्या तब्येती आता शेवटी शरीर साथ द्यायला आज 11वा दिवस म्हटल्यावर 11 दिवसापर्यंत जर उपोषण असेल तर त्यांचा 100% यांचा प्रकृतीवर हा त्याचा परिणाम होणारच आहे. सगळ्या बऱ्याच लोकांना मी मधून मधून IV fluids पण देत असतो, ज्यांना फारच जास्त स्टार्वेशन झालं, यांना शुगर लेवल फार फॉल झाल्या, त्यांना मध्ये मध्ये IV fluid पण द्यायची गरज पडली एवढ्या ह्या दिवसात. त्याच्यामुळे आता सध्या तरी यांचं उपोषण सुटणं गरजेचं आहे, कारण जेणेकरून सगळ्यांची शारीरिक क्षमता एक लिमिटपर्यंत ते सहन करू शकते. त्यानंतर मात्र त्याचा उद्रेक होण्याच्या आत काहीतरी यांचा मार्ग निघाला पाहिजे असं मला डॉक्टर म्हणून वाटतं.